नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याची सुरुवातही वादळी. नोटाबंदीच्या गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परत शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या बियाणं खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची केंद्र सरकारची परवानगी. शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध राखताना सुरक्षेशी तडजोड नाही, संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकरांचं वक्तव्य. देशी बनावटीची विनाशिका युद्धनौका I N S चेन्नईचं मुंबईत संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते राष्ट्रार्पण. देशी बनावटीच्या आणि अण्वस्त्र वहन क्षमता असलेल्या पृथ्वी दोन क्षेपणास्त्राची ओदिशामध्ये यशस्वी चाचणी. कानपूर इथं इंदूर पाटणा रेल्वेगाडीला झालेल्या अपघातातल्या बळींची संख्या एकशे पंचेचाळीस. आणि विशाखापट्टणम कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर दोनशे सेहेचाळीस धावांनी दणदणीत विजय. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे पडसाद उमटले. मतदानाची तरतूद असणाऱ्या नियम छप्पन्न अन्वये चर्चेची मागणी करत विरोधकांनी लोकसभेत गदारोळ केल्यानं कामकाज सुरुवातीला दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. मात्र नियम एकशे त्र्याण्णव अंतर्गत सरकार कोणत्याही चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी सांगितलं. या नियमाखाली मतदानाची तरतूद नसल्याचं सांगत विरोधकांनी हा प्रस्ताव फेटाळला. प्रश्नोत्तराच्या तासात मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सर्व शिक्षा अभियान आणि कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या प्रगतीबद्दल माहिती दिली. जावडेकर ही माहिती देत असतानाच विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केल्यानं संतप्त झालेल्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी विरोधकांना केवळ गोंधळ घालण्यात रस आहे अशी प्रतिक्रिया दिली. मात्र काँग्रेस सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवला. त्यानंतर रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी इंदूर पाटणा रेल्वे अपघाताविषयी निवेदन दिलं. त्याआधी सभागृहात रेल्वे अपघातातल्या बळींना श्रद्धांजली वाहण्यात आली. राज्यसभेतही आज पुन्हा विमुद्रीकरणाचा मुद्दा गाजला. या मुद्द्यावर चर्चा करण्याआधी या निर्णयामुळे देशभरात मृत झालेल्या सत्तर जणांना श्रद्धांजली वाहण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी केली.
मात्र विरोधकांना चर्चा करायची नाही म्हणून ते नवी नवी कारणं शोधतायत अशी टीका वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली. त्यावर विरोधकांनी हौद्यात येऊन गोंधळ करत कामकाज बंद पाडलं. मात्र कुठलाही श्रद्धांजलीचा प्रस्ताव सभासदांच्या मागणीवरून मांडला जाऊ शकत नाही, तो सभापतींकडूनच येऊ शकतो असं सांगत राज्यसभेचे उपसभापती जे पी कुरियन यांनी हा प्रस्ताव फेटाळला. विरोधी पक्ष सदस्यांनी घोषणाबाजी आणि गदारोळ सुरूच ठेवल्यानं राज्यसभेचं कामकाज सुरुवातीला दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. विमुद्रीकरणानंतर भारतीय रिझर्व्ह बँकेनं कर्जाच्या नियमात शिथिलता आणून छोटी कर्ज घेणाऱ्यांना दिलासा दिला आहे. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्या कर्जधारकांना आता परतफेडीसाठी दोन महिन्यांची मुदत मिळणार आहे. कृषी कर्ज, पीक कर्ज, गृहकर्ज आणि मध्यम तसंच लघु उद्योगांसाठीचं कर्ज फेडण्यासाठी ही मुदत मिळू शकेल. एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत ज्यांचं थकीत कर्ज फेडण्याची मुदत असेल त्यांना ही मुदत देण्याचं बँकेनं जाहीर केलं आहे. त्याशिवाय चालू खातेधारक ओव्हरड्राफ्ट कॅश क्रेडिट अकाउंट या खात्यातून आठवड्याला पन्नास हजार रुपये रोख काढण्याची परवानगी मिळाली आहे. मात्र यासाठी या सर्व खात्यांमार्फत गेल्या तीन महिन्यात व्यवहार झालेले असावेत अशी अट घालण्यात आली आहे. दरम्यान विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर म्हणजेच दहा नोव्हेंबरपासून वीस नोव्हेंबरपर्यंत विविध बँकांमध्ये पाच लाख चव्वेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर कोटी रुपये जमा झाले आहेत. याच कालावधीत जनतेनं एक लाख तीन हजार तीनशे सोळा कोटी रुपये बँकेतून किंवा एटीएम केंद्रातून काढले असल्याचं रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. बियाण्यांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना चलनातून बाद झालेल्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा वापरता येतील असं केंद्र सरकारनं आज जाहीर केलं. ओळखपत्राचा पुरावा दाखवून केंद्र किंवा राज्य सरकारचे कारखाने, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, राष्ट्रीय किंवा राज्य बियाणे महामंडळ तसंच केंद्रीय आणि राज्य कृषी विद्यापीठं, भारतीय कृषी संशोधन परिषद या ठिकाणांहून जुन्या नोटा देऊन बियाणं खरेदी करता येईल. यापूर्वी सरकारनं शेतकऱ्यांना आठवड्याला पंचवीस हजार रुपये देऊन दिलासा दिला होता. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर निर्यात क्षेत्राला येत असलेल्या अडचणींविषयी चर्चा करण्यासाठी केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज निर्यात प्रोत्साहन परिषदेची बैठक घेतली. दर आठवड्याला किमान पाच लाख रुपयांपर्यंत रोख रक्कम काढता यावी अशी मागणी हस्तकला उद्योग आणि सतरंजी निर्मिती उद्योगांनी केली. या क्षेत्रांना जास्त संख्येनं कारागिरांची गरज असल्यानं ही मागणी महत्त्वाची मानली जात आहे. निर्यातदारांना भेडसावणाऱ्या रोख रकमेच्या समस्येबद्दल केंद्रीय वित्तमंत्र्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन यावेळी सीतारामन यांनी दिलं.
शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध राखताना राष्ट्रीय सुरक्षेशी कदापि तडजोड केली जाणार नाही असं प्रतिपादन संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी केलं. मुंबईत माझगाव डॉक इथं I N S Chennai ही विनाशिका नौदलाच्या ताफ्यात आज दाखल करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. नियंत्रण रेषेपलीकडे गेलेले चंदू चव्हाण हे भारतीय जवान सुरक्षित असल्याची ग्वाही पाकिस्ताननं दिली असून त्यांना मायदेशी परत आणण्यासाठीची प्रक्रिया सुरू असल्याचंही संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. या समारंभासाठी नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा, नौदलाच्या पश्चिम विभागाचे व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांच्यासह नौदलाचे अनेक अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या I N S Chennai या विनाशिकेचं वजन साडेसात हजार टन आणि लांबी एकशे चौसष्ट मीटर आहे. रडारला चकवणारी कवच यंत्रणा या विनाशिकेवर बसवण्यात आली असून तीनशे किलोमीटर अंतरापर्यंत मारा करणारं ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र त्यावर सज्ज ठेवण्यात आलं आहे. अत्याधुनिक शस्त्रास्त्र आणि यंत्रणांसह सुसज्ज असलेली ही पहिली वहिली विनाशिका डीआरडीओ म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या सहकार्यानं तयार करण्यात आली आहे. देशी बनावटीच्या अण्वस्त्र वहन क्षमता असलेल्या पृथ्वी दोन या क्षेपणास्त्राची आज ओदिशातल्या चंडीपूर इथून यशस्वी चाचणी झाली. जमिनीवरून जमिनीवर मारा करण्यास सक्षम असलेल्या या क्षेपणास्त्राच्या सकाळी साडेनऊच्या सुमाराला पाठोपाठ दोन चाचण्या झाल्या अशी माहिती संरक्षण विभागाच्या सूत्रांनी दिली. या क्षेपणास्त्रावरून साडेतीनशे किलोमीटर लांबपर्यंत मारा करता येणार असून पाचशे ते एक हजार किलोग्रॅम शस्त्रास्त्र वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. उत्तर प्रदेशात कानपूरजवळ इंदूर पाटणा रेल्वेगाडीला काल झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या एकशे पंचेचाळीस वर पोहोचली असून जखमींचा आकडाही जवळजवळ दोनशे पर्यंत गेला आहे. जखमी व्यक्तींवर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातात घसरलेले डबे रुळावरून काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून उद्यापर्यंत रेल्वे रूळ पूर्ववत होण्याची आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान रेल्वे सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली असून तिचा अहवाल आल्यावर संबंधित दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज लोकसभेत सांगितलं. कर्जबुडवा उद्योगपती विजय माल्या याच्या विरोधात आज मुंबईतल्या विशेष सीबीआय न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. या प्रकरणी माल्याच्या प्रत्यार्पणासाठी सीबीआयचे अधिकारी ब्रिटनच्या संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करतायत. माल्या दोन मार्चला भारताबाहेर फरार झाला असून सीबीआयनं माल्याविरोधात लुकआउट नोटीस जारी करण्याची विनंती न्यायालयाला केली होती.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
नक्षल चळवळीत गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या पाच नक्षलवाद्यांनी आज गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. दिनेश मडावी, मंगेश मडावी, सविता तुमरेटी, वसंत वड्डे आणि रवी गोटा हे शरण आलेले पाचही नक्षलवादी विविध नक्षल दलममध्ये कार्यरत होते. शिवाय पोलिसांसोबत झालेल्या विविध चकमकींमध्ये या नक्षलवाद्यांचा सहभाग होता. चालू वर्षात आतापर्यंत चव्वेचाळीस नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. येत्या काळात अनेक नक्षलवादी शरण येऊन मुख्य प्रवाहात येतील असा विश्वास गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं पाचशे आणि एक हजाराच्या नोटा बाद केल्यामुळे पाकिस्तानातून होणारी बनावट नोटांची तस्करी पूर्ण बंद झाली आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. त्या जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव, धरणगाव, फैजपूर नगरपालिका निवडणूक प्रचार सभेत बोलत होते. दहशतवाद्यांकडे असणारं बनावट भारतीय चलन पूर्ण बाद झाल्यानं केंद्र सरकारच्या निर्णयाचे विधायक परिणाम दिसू लागले आहेत असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं केलेल्या कल्याणकारी योजनांचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी आढावा घेतला. इचलकरंजी नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा ताराराणी पक्षाच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आज इचलकरंजीत झालं. इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच नगरपालिकेची प्राथमिक कर्तव्य व्यवस्थित पार पाडणार असल्याची ग्वाही पाटील यांनी यावेळी दिली. यंत्रमागधारकांच्या कर्जाचं पुनर्गठन करून कर्जावरील व्याज अनुदान देणार, यंत्रमागाच्या वीज देयकात प्रति युनिट एक रुपये अनुदान सरकार थेट यंत्रमागधारकांच्या खात्यात जमा करणं, शहरातल्या नळांना मीटर बसवून चोवीस तास शुद्ध पाण्याचा पुरवठा करणारं नवीन तंत्रज्ञान वापरून शहरात दर्जेदार रस्ते तयार करण्यासह अनेक आश्वासनं या जाहीरनाम्यात देण्यात आली आहेत. नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारांसह चंद्रकांत पाटील यांनी आज प्रचार फेरी काढली.
आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना कोणाशीही युती न करता स्वबळावरच निवडणूक लढवेल आणि राज्यात सत्ता स्थापन करेल असा विश्वास शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी व्यक्त केला. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत चिपळूण इथं आज शिवसेना उमेदवारांची प्रचारसभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. कोकणामध्ये कुठेही शिवसेनेला आव्हान देण्यासाठी पक्षच उरलेला नाही असं त्यांनी सांगितलं. रायगडमध्ये पेण अर्बन बँक बुडवणाऱ्या नेत्याच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री येतात हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि याच ठिकाणी शिवसेना सोडून अन्य पक्षांशी भाजपाची युती आहे असं गीते यावेळी म्हणाले. भाजपा आणि शिवसेनेची नगरपालिका निवडणुकीत युती असली तरी अनेक ठिकाणी स्वतंत्र लढत आहे. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हाच खरा शत्रू असल्याचं त्यांनी या सभेत सांगितलं. या प्रचार सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भास्कर जाधव यांच्या अनेक समर्थकांनी शिवसेनेत प्रवेश केला. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल मल्टीस्टेट बँकेची पकडलेली रक्कम ही बेनामी असून या प्रकरणाची प्राप्तिकर विभागानं चौकशी करावी आणि लोकमंगल समूहाच्या विरोधात गुन्हा नोंदवावा अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केली. नोटाबंदीच्या निर्णयामुळे देशात सुमारे एकोणसाठ जणांचा मृत्यू झाला. ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडली असला असताना सरकारनं देशभक्तीचा बाजार मांडला आहे अशी टीका त्यांनी केली. कोल्डप्ले कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांनी करमणूक कर माफ केला, तसंच एम एम आर डी एचं भाडंही माफ केलं. यातून राज्याच्या जनतेला काय मिळालं असा प्रश्नही सावंत यांनी उपस्थित केला. बुलढाणा जिल्ह्यात पाळा इथल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणातल्या आरोपींना फाशी द्यावी, प्रत्येक आश्रमशाळेवर निवासी डॉक्टरची नियुक्ती करावी, आश्रमशाळेतील भोजन व्यवस्थेसंदर्भातील ठेकेदारी पद्धत बंद करून शाळेतच शासकीय खानावळ सुरू करावी, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय सुरू करावं, राज्यातल्या सर्व आश्रमशाळांची आणि वसतिगृहाची विशेष तपास पथकामार्फत चौकशी करावी या मागण्यांचं निवेदन अतिरिक्त जिल्हाधिकारी शिवानंद टाकसाळे यांना सादर करण्यात आलं. अहमदनगरमधल्या लष्करी प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण पूर्ण केलेल्या नवसैनिकांचा दीक्षांत समारंभ आज झाला. यावेळी लष्कराचे दक्षिण विभागाचे general officer commanding lieutenant general Jagbir Singh उपस्थित होते. या समारंभात एकशे सदतीस नवसैनिकांना देशरक्षणाची शपथ देण्यात आली. प्रशिक्षण काळातल्या सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रल्हाद शिंदे, सत्येंद्र सिंह आणि योगेश यांना पदकं देऊन सन्मानित करण्यात आलं. नवोदित सैनिकांनी प्रामाणिक आणि समर्पित भावनेनं राष्ट्रासाठी काम करा असं आवाहन जगबीर सिंग यांनी यावेळी बोलताना केलं. या सैनिकांनी या कार्यक्रमात भारतीय सेनेच्या उच्च परंपरेला साजेशी साहसी प्रात्यक्षिकं सादर केली.
साहित्य, चित्रपट आणि कला क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ नाट्य आणि चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांना जाहीर झाला आहे. गदिमा प्रतिष्ठाननं आज या पुरस्कारांची घोषणा केली. डॉक्टर वीणा तांबे यांना गृहिणी सखी सचिव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे, तर गायक नंदेश उमप यांना चैत्रबन पुरस्कार जाहीर झाला आहे. उगवती गायिका आर्या आंबेकर विद्याप्रज्ञा पुरस्कारची मानकरी ठरली आहे. शालांत परीक्षेत मराठी विषयात सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्याला दरवर्षी गदिमा पारितोषिक देऊन गौरवण्यात येतं. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथल्या श्यामलाल मेमोरियल हायस्कूलची विद्यार्थिनी ऋतुजा काकरे हिला यंदा या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. यंदा चौदा डिसेंबरला पुण्यात या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. विजेची वाढती मागणी आणि त्या तुलनेत कमी निर्मितीमुळे भारनियमनासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यावर मात म्हणून वाशिम इथले उमेश जोशी यांनी सौर ऊर्जेद्वारे विजेची निर्मिती करून ते विजेच्या बाबतीत स्वावलंबी झाले आहेत.
वाशिम इथं राहणारे उमेश जोशी यांना घरगुती वापरासाठी महिन्याकाठी तीनशे युनिट एवढी वीज लागत होती. त्यांनी आपल्या घराच्या छतावर सौर ऊर्जेद्वारे वीज निर्मिती करणारी सोलर रूफ टॉप सिस्टीम बसवून घेतली. यामुळे त्यांच्या घरातल्या विजेच्या दिव्यांसह सर्व विजेची उपकरणं सौर ऊर्जेवर चालू लागली आहेत. त्यामुळे महावितरण विजेचा वापर ते आता करत नाहीत. एवढ्यावरच न थांबता महावितरण कंपनीकडून solar roof top on grid प्रकल्प आपल्या घराच्या गच्चीवर बसवण्याची जोशी यांनी परवानगी घेतली आणि हा प्रकल्प उभारून ते महावितरण कंपनीलाही अतिरिक्त वीज पुरवठा करत आहेत.
सोलर ऑन ग्रीड सिस्टीमचं आपण तीन किलोवॅटचं इन्स्टॉलेशन आपल्या घरावर केलं. या इन्स्टॉलेशनमध्ये आपण साधारण तीनशे साठ युनिट महिन्याला जनरेशन करतो. या जनरेशनमधलं तीनशे युनिट वीज आपल्याला लागते आणि साठ ते ऐंशी युनिटपर्यंत आपण दरमहा एम एस सी बीला देतो. या दिलेल्या वीजमध्ये आपण एक्सपोर्ट किती करतो आणि इम्पोर्ट करतो किती करतो, तर हे एक्सपोर्ट इम्पोर्ट मीटरमध्ये नोंद होते. जास्त वीज जर एम एस सी बीकडे जमा झाली तर त्याच्या पैशाच्या स्वरूपात आपल्याला वापस मिळते. जर कमी झाली तर तेवढ्याच युनिटचं बिल आपल्याला एम एस सी बीला भरावं लागते.
सौर ऊर्जेचा हा प्रकल्प ज्यांना शक्य आहे त्यांनी या प्रयोगाचा अवलंब केल्यास भारनियमनाची समस्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल. शिवाय विजेचा तुटवडाही जाणवणार नाही.
गोव्यात कालपासून सुरू झालेल्या सत्तेचाळीसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी इंडियन पॅनोरमा विभागात दाखवल्या जाणाऱ्या चित्रपटांचा प्रारंभ केला. त्याचप्रमाणे आझादी सत्तर साल याद करो कुर्बानी या संकल्पनेवर आधारित मल्टीमीडिया प्रदर्शनाचं उद्घाटनही नायडू यांच्या हस्ते आज झालं.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं चित्रपटांमधून दाखवण्यात आलेलं चित्रीकरण पुढच्या पिढीपर्यंत नेणं ही आपली जबाबदारी आहे असं सांगत भावी पिढीसाठी अशा प्रकारची प्रदर्शनं प्रेरणादायी ठरतील असं नायडू यांनी यावेळी सांगितलं. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत हे मल्टीमीडिया प्रदर्शन रसिकांसाठी खुलं राहणार आहे.
अभी तक जो नया फिल्म आ रहे ये सब भावी पीढ़ी के लिए बहुत प्रेरणा देने वाले हैं. इसलिए ये म्यूजियम एक तरफ प्रेरणा केंद्र होगा और इससे लोगों में देश के बारे में, जनता के बारे में हम भी कुछ करना चाहिए देश के लिए, ऐसा भावना जगेगा. देश माने देश माने केवल भौगोलिक स्वरूप नहीं है, देश माने जन, देश माने अपना संस्कृति, देश माने अपना जीवन पद्धति, देश माने हमारा पूर्वजों ने, देश माने जो आजादी के लिए अपना कुर्बानी दिया, इन सभी महानुभावों का स्मरण करना, उसके कारण से देशभक्ति और भी जगेगा.
यंदा या महोत्सवात सुमारे नव्वद देशातले तीनशे चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवातील पुरस्कार विजेते चित्रपटही या महोत्सवात दाखवण्यात येणार आहेत. बीसीसीआयच्या प्रशासकीय कामांवर देखरेख ठेवण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी माजी गृहसचिव जी के पिल्लई यांची निरीक्षक म्हणून नेमणूक करावी अशी विनंती न्यायमूर्ती लोढा समितीनं सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. बीसीसीआयचे करार पारदर्शकतेविषयीचे नियम आणि आयपीएल सामन्यांच्या आयोजनावर हे निरीक्षक देखरेख ठेवतील असं लोढा समितीनं म्हटलं आहे. समितीनं या संदर्भातला सद्यस्थिती अहवाल न्यायालयाला सादर केला. बीसीसीआयच्या काही अपात्र पदाधिकाऱ्यांनाही पदावरून काढलं जावं अशी शिफारसही लोढा समितीनं केली आहे. विशाखापट्टणम इथं आज संपलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं इंग्लंडचा दोनशे सेहेचाळीस धावांनी दणदणीत पराभव करून पाच सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. दुसऱ्या डावात कालच्या दोन बाद सत्याऐंशी धावांवरून पुढे खेळताना आज भारतीय गोलंदाजांसमोर इंग्लंडच्या फलंदाजांनी अक्षरशः दाणादाण उडाली. कालच्या धावसंख्येत केवळ एकाहत्तर धावांची भर घालत इंग्लंडच्या आठ फलंदाजांनी भारतासमोर सपशेल शरणागती पत्करली. आर अश्विन आणि नवोदित जयंत यादव यांनी प्रत्येकी तीन तर जाडेजा आणि मोहम्मद शामी यांनी प्रत्येकी दोन बळी घेत भारताला विजय मिळवून दिला. पहिल्या डावात एकशे सदुसष्ट आणि दुसऱ्या डावात एक्क्याऐंशी धावांची चमकदार खेळी करणाऱ्या कर्णधार विराट कोहलीला सामनावीराचा पुरस्कार तर पदार्पणात चार बळींसह पस्तीस आणि नाबाद सत्तावीस धावांचं योगदान देणाऱ्या जयंत यादवला उल्लेखनीय कसोटी पदार्पणाचा सन्मान देण्यात आला.
हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं आठ पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस असं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. याच काळात उत्तर मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आता पाहूयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस तर किमान सोळा अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस अकरा, पुणे एकतीस दहा, औरंगाबाद एकतीस अकरा, नाशिक तीस नऊ, कोल्हापूर एकतीस पंधरा, रत्नागिरी छत्तीस अठरा, सोलापूर तेहतीस तेरा आणि अमरावती किमान बारा अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याची सुरुवातही वादळी. नोटाबंदीच्या गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परतफेडीसाठी रिझर्व्ह बँकेकडून दोन महिन्यांची मुदतवाढ. शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या बियाणं खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची केंद्र सरकारची परवानगी. शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध राखताना सुरक्षेशी तडजोड नाही, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकरांचं वक्तव्य. देशी बनावटीची विनाशिका युद्धनौका I N S चेन्नईचं मुंबईत संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते राष्ट्रार्पण. देशी बनावटीच्या आणि अण्वस्त्र वाहन क्षमता असलेल्या पृथ्वी दोन क्षेपणास्त्राची ओदिशामध्ये यशस्वी चाचणी. कानपूर इथं इंदूर पाटणा रेल्वे गाडीला झालेल्या अपघातातल्या बळींची संख्या एकशे पंचेचाळीस. आणि विशाखापट्टणम कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर दोनशे सेहेचाळीस धावांनी दणदणीत विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पाचशे आणि एक हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयानंतर जवळ बाळगलेली रक्कम खात्यांमध्ये जमा करण्यासाठी सर्वच बँकांमध्ये अभूतपूर्व गर्दी उसळली आहे. या दरम्यान अनेकांनी आपल्या जवळील काळा पैसा पांढरा करण्यासाठी विविध क्लुप्त्या आणि मार्गांचा अवलंब करून दुसऱ्यांच्या खात्यांवर रक्कम जमा करायला सुरुवात केली. या सर्व घडामोडींवर केंद्र सरकारच्या विविध विभागांची नजर आहे. गैरमार्गानं मोठ्या प्रमाणात खात्यांमध्ये रक्कम जमा करण्यात आल्यानं संबंधितांना प्राप्तिकर विभागाच्या वतीनं नोटिसाही जारी करण्यात आल्या आहेत. यात तथ्य आढळलं तर संबंधित खातेधारकाला आणि त्याला असं करायला प्रवृत्त करणाऱ्याला मोठ्या शिक्षेची कायद्यात तरतूद आहे.
या एकूणच विषयाचं गांभीर्य लक्षात घेता त्याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी सनदी लेखा परीक्षक अजित जोशी यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.